नमस्कार, MAHASANGHARSH NEWS दर्शकांचे स्वागत आहे. आनंदी रहा, सुरक्षित रहा. आज आपण कामोठ्यातील मानसरोवर स्कूल तसेच सेंट अग्रसेन कॉलेज या शैक्षणिक संकुलामध्ये उपस्थित आहोत. आज अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस जागतिक विज्ञान दिनानिमित्त आज मानसरोवर या कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांनी शैक्षणिक उपक्रम आयोजित केलेले आहेत आणि या उपक्रमाचं आज प्रदर्शन मांडलेलं आहे. या प्रदर्शनाचं औचित्य साधून संस्थेचे संस्थापक डॉक्टर पवन अगरवाल सर, जागतिक प्रसिद्ध मॅनेजमेंट गुरु अशी ख्याती असलेले सर आहेत आपल्यासोबत. सरांकडून थोडक्यात आजच्या कार्यक्रमाची माहिती घेऊयात. सर नमस्कार. आज जे हे विद्यार्थ्यांनी विज्ञान प्रदर्शन मांडलेलं आहे, काय सांगू इच्छिता विद्यार्थ्यांना, काय संदेश देऊ इच्छिता?
सर्वात आधी मी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक या सर्वांचे आभार मानतो आणि सर्व मुलांचं कौतुक करतो की त्यांनी या छोटेखानी सायन्स एक्झिबिशनमध्ये खूप चांगलं प्रदर्शन मांडलं आणि आजच्या युगामध्ये भारत सरकारसुद्धा सायन्सला खूप चांगलं प्रोत्साहन देतं आहे आणि त्या माध्यमातून या मुलांना खूप चांगलं शिकण्यासाठी संधी मिळाली. शिक्षकांनी खूप मेहनत केली आणि मुलांनी त्याचं चीज करून आज समाजाला जागरूक करतायत की कुठल्या प्रकारे सायन्स हे देशाला फार उंचीवर नेऊ शकतं. तर आजच्या जागतिक सायन्स दिनानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो, सर्व मुलांचं अभिनंदन करतो.
धन्यवाद सर. तसेच आजच्या या कार्यक्रमासाठी जगप्रसिद्ध चार्ली चॅपलिन टू असे राजन कुमार सर या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आहेत. सर सर के सर के बारे में हम जानकारी लेंगे और ये जो प्रोग्राम आज स्टूडेंट ने ये रखा है विज्ञान प्रदर्शन का, उसके बारे में सर क्या स्टूडेंट लोग को जानकारी देना चाहते हैं?
जय हिंद, जय महाराष्ट्र and first of all, happy National Science Day to all of you. हमारे जो मानसरोवर के बच्चे हैं, उनकी प्रतिभा को देखकर फ़ख्र महसूस होता है कि हमारा देश तरक्की कर रहा है और मैं मैनेजमेंट को बधाई दूंगा कि मतलब उन्होंने बच्चों को इतना ज़्यादा ट्रेंड किया है, जो इन दिनों इंडिया को पूरी दुनिया के सामने रख रहा है सोलर सिस्टम, उसके बारे में इस एग्जीबिशंस में प्रमुखता से देखने को मिला है। बच्चों के अंदर समझ है कि कैसे सोलर एनर्जी को हम लोग अपने रोज़मर्रा की ज़िंदगी में इस्तेमाल कर सकते हैं। तो ये एक बड़ी उपलब्धि है। मैं पहले भी स्कूल में आता रहा हूँ, लेकिन इस बार के एग्जीबिशंस ने बच्चों के टैलेंट को, आप मेरे पीछे भी देख सकते हैं कि चिमनी से धुआं निकल रहा है और बच्चों ने ये समझाने की कोशिश की है कि जो, क्योंकि हम सब लोग मेट्रो सिटीज़ में हैं और यहाँ जो प्रॉब्लम्स हैं, यहाँ जो पोल्यूशंस है, साउंड और सॉइल पॉल्यूशन है, उसका क्या इम्पैक्ट पड़ता है हमारे आम ज़िंदगी पर, इसको बहुत अच्छे से डिफाइन किया है। तो I am so happy और मुझे लगता है ये बहुत ही सक्सेसफुल एग्जीबिशन है और बच्चों को और ज़्यादा, क्योंकि डॉक्टर साहब अपने आप में एक इंटरनेशनल मोटिवेशनल स्पीकर हैं, इनका एक्सपीरियंस बच्चों को हमेशा मिलता रहता है। तो इन बच्चों ने वाकई डॉक्टर साहब के उस विज़न को क्लियर किया है। मैं तमाम टीचर्स को बधाई देता हूँ। हमारे बीच में गोरख सर भी आए हुए हैं जो कई सारे स्कूल से कंसर्न हैं, देखते हैं। तो यहाँ के बच्चों के बारे में उन्होंने जब बताया कि नहीं, यहाँ के बच्चों ने बिल्कुल अलग किया है, तो मुझे भी सेटिस्फेक्शन हुआ और खुद से देखकर बहुत सारी चीज़ों को सीख कर मैं जा रहा हूँ बच्चों से, क्योंकि I am also one of the student. तो ये बच्चों ने बहुत ये किया। मैं चाहता हूँ कि मैं और आप सब मिलकर इन बच्चों के लिए ताली ज़रूर बजाएं।
तसेच आज या कार्यक्रमासाठी पाहुणे म्हणून गोरखनाथ पोळ सर आहेत, जीवनदीप प्रकाशनचे वरिष्ठ मॅनेजमेंट मॅनेजर आहेत. सर सर नमस्कार. आज जो हा कार्यक्रम विद्यार्थ्यांनी आयोजित केलेला आहे, कशा पद्धतीने आपली भावना आहेत या कार्यक्रमाबद्दल?
सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तान हमारा हे काम म्हणतात ते आज जर तुम्हाला वेळ असेल तर आवर्जून मानसरोवर विद्यालयाला व्हिजिट द्या. नेहमी वेगळी वेगळं काहीतरी जगासमोर आणण्याचा प्रयत्न असतो विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून. गे तीन वर्षापूर्वी एक मी प्रदर्शन इकडे अटेंड केलं होतं आणि आज मला पुन्हा योगायोग आला. तीन वर्षापूर्वी एक असा इथे प्रयोग मांडला गेला होता जिथे की एखादी गोष्टी जर पाणी ओव्हरफ्लो झालं पाणी ओव्हरफ्लो झालं तर त्याचे इंडिकेशन वॉचमॅनला भेटत नाहीत, कारण पा पाण्याच्या टाकी असतात चौथ्या माळ्यावर, सातव्या माळ्यावरती आणि ते पाणी ओव्हरफ्लो जातं, पाणी वेस्टेज जातं. पण तीन वर्षापूर्वी एक असा वेगळा प्रयोग इथे इथे बघितला की खाली ग्राउंड लेवलवरती बसून पण तुम्हाला ओव्हरफ्लो झालं, पाण्याची जी लेवल आहे ती वाढलेली समजते, ओव्हरफ्लो झाले समजतं आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन मी माझ्या सोसायटीमध्ये केलं. म्हणजे अशी प्रयोगशीलता, अशी क्रियाशीलता मानसरोवर विद्यालयामध्ये बघा बघायला मिळते. आजही मी इकडे सर्व स्टॉलला व्हिजिट दिली. खरोखर मी सर्वांना आव्हान करेल की जर तुम्हाला जगा वेगळं काहीतरी बघायचं असेल तर निश्चित मानसरोवर विद्यालय व्हिजिट द्या. तुम्हाला येणाऱ्या काळाची जी यूथ आहे, तरुण वर्ग आहे, तरुण पिढी आहे आणि जे शिक्ष विद्यार्थीकडे शिक्षण घेतात ते कशा पद्धतीचं शिक्षण आहे, एक प्रयोगशील शिक्षण आहे, क्रियाशील शिक्षण आणि येणारी पिढी घडवणारं शिक्षण मानसरोवर विद्यालय देते. या प्रदर्शनामधून हीच छाप पडते असं मला वाटतं. सर्व विद्यार्थी शिक्षकांचे मी खूप खूप अभिनंदन करतो की असे वेगळे प्रोजेक्ट त्यांनी समाज माध्यमासमोर आणले. आणि सर, आपलं MAHASANGHARSH NEWSनी पण याला चांगल्या पद्धतीचं कव्हरेज दिलं आणि येणाऱ्या दिवसामध्ये, येणाऱ्या काळी काळामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये आपल्या मानसरोवर विद्यालयाचा जो चढता आलेख आहे, जी क्रियाशीलता आहे ती निश्चितपणे पालकवर्गांपर्यंत पोहोचेल अशी आशा व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद सर.
मैं जरूर कहना चाहूँगा कि MAHASANGHARSH NEWS ने मुझे आपके रूप में एक रोबोट दे दिया है जो मैं मिस कर रहा था। यहाँ रोबोट बच्चों के द्वारा कम देखने को मिला है, लेकिन आपने एक रोबोटिक इंटरव्यू किया हम लोगों का, तो हमें अच्छा लग रहा है। Once again happy National Science Day to all of you.
Thank you sir, thank you. Gorakhnath Pol सरांचं नेहमीच शैक्षणिक उपक्रमांमध्ये अग्रगण्य स्थान असतं. आपल्यासोबत या संकुलाचे प्रिन्सिपल मॅडम आहेत. मॅडम नमस्ते, काय नाव आपलं?
कमलाबाई एज्युकेशनल ट्रस्ट यांचे मानसरोवर विद्यालय and Saint Agrasen High School and Junior College of Science and Commerce यांच्या विज्ञा यांच्या विद्यमाने आज अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आमच्या शाळेच्या संकुलामध्ये आम्ही विज्ञान प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. फक्त विज्ञान प्रदर्शनच आयोजित केलेलं नसून शैक्षणिक प्रदर्शन देखील आहे. विविध विषयांचं पण ज्ञान आपण या प्रदर्शनातनं आत्मसात करू शकता. आमच्या या संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर पवन अग्रवाल सर हे जागतिक विख्याते आहेत मॅनेजमेंट गुरु म्हणून. त्यांचे आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी असतात. त्यांच्या मार्गदर्शनानेच आमच्या शाळेमध्ये विविध उपक्रम आम्ही आयोजित करत असतो आणि या उपक्रमांना उल्हास आणि आनंद प्राप्त करण्यासाठी त्यांचे सहकारी राजन सर आणि गोरख गोरखनाथ पोळ सर नेहमीच आम्हाला मार्गदर्शक म्हणून लाभलेले आहेत. तर मी आमच्या शाळेच्या वतीनं येणाऱ्या आमच्या पाहुण्यांचं खूप खूप हार्दिक स्वागत करते आणि धन्यवाद देखील देते की माझ्या सर्व शिक्षकांना, माझ्या सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांना अत्यंत उत्तम प्रकारे मोटिवेट करण्याचं कार्य आणि एक ऊर्जा भरून प्रेरणा देण्याचं कार्य आमचे गुरु करतात. त्याबद्दल मी आमच्या पवन सरांना नमस्कार.
धन्यवाद मॅडम. आपण जर पाहिलं, हे जे विज्ञान प्रदर्शन आहे, सर्व शिक्षकांनी मिळून, पालकांनी आणि विद्यार्थ्यांच्या एकत्रित संयुक्त विद्यमाने हा जो कार्यक्रम आहे, हा सोहळा अतिशय सुंदर असा झालेला आहे. आपण विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय नाव आपलं बाळा?
आरुषी अनिल पवार.
कशा पद्धतीचा हा प्रोजेक्ट केलेला आहे तो आणि काय आहे याच्या मागची? हा प्रोजेक्ट कशा पद्धतीचा आहे, काय केलेलं आहे तुम्ही?
सर सर इथे बनवलं.
आणखी काही विद्यार्थी आहेत आपल्यासोबत, त्यांच्याकडूनही जाणून घेऊयात. काय नाव तुझं?
प्रकाश भैरवसिंग बोगटी.
हे जे हा जो प्रोजेक्ट विज्ञान प्रदर्शनात तू मांडलेला आहे, काय आहे ह्याची याची माहिती थोडक्यात सांग.
सर, हे वॉटर पोल्युशनचं वर्किंग मॉडेल बनवलं आहे मी. हे दाखवण्याचा प्रयत्न केले की कशा प्रकारे आपल्या साम म्हणजे पूर्ण भारतामध्ये पोल्युशन.
आज आज आपल्यासोबत सेंट अग्रसेन हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी आहेत. या विद्यार्थ्यांनी आज जागतिक विज्ञान दिनानिमित्त काही उपक्रम इथे ठेवलेले आहेत, सादर केलेले आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की हे जे उपक्रम मांडलेले आहेत ते कशा पद्धतीचे आहेत आणि काय संदेश देऊ इच्छिता या उपक्रमांच्या माध्यमातून. सर्वात प्रथम तुझं नाव काय?
संस्कृती उमेश भोपी.
तुझं नाव काय?
पूनम जाधव.
तुझं काय नाव?
सकू कंटेकर. प्रेरणा नरेश भोपी.
हा जो प्रोजेक्ट तुम्ही केलेला आहे, तर या प्रोजेक्टच्या माध्यमातून तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता थोडक्यात?
It is a sectors of Indian economy. Indian इकॉनॉमीमध्ये तीन प्रकार असतात, अ, जसे काय प्रायमरी सेक्टर, सेकंडरी सेक्टर आणि टेरिटरी सेक्टर. प्रायमरी सेक्टरमध्ये आपण फॉरेस्ट, फिशिंग, डेअरी आणि ॲग्रिकल्चर, म्हणजे जे आपण शेती करतो त्याच्याबद्दल.
या विद्यार्थ्यांनी इथे अकाउंटिंग रूल्सचा एक प्रोजेक्ट केलेला आहे. या प्रोजेक्ट बद्दल विद्यार्थ्यांकडून माहिती घेऊयात. काय नाव तुझं?
जयश्री धीरेन शुक्ला.
ये जो प्रोजेक्ट किया है आपने, इसके बारे में शॉर्ट में जानकारी दो आप.
मीन्स मैंने अकाउंटिंग रूल्स किया है, increase, decrease, debit, credit. Asset, asset मतलब इंक्रीज होता है या डिक्रीज होता है डेबिट में, तो ये डेबिट में जाएगा. अगर रॉन्ग होगा तो रेड लाइट जलाएंगे हम. और लायबिलिटी, लायबिलिटी मीन्स कर्जा होता है.
शाळेच्या विज्ञान प्रदर्शनामध्ये आपल्यासोबत काही पालक आहेत. विद्यार्थ्यांचा सर्वात पहिला गुरु म्हणजे त्याचे आई वडील आणि या आई वडिलांनंतर असतो तो शिक्षक. आज या आई वडिलांमुळे विद्यार्थी घडत असतात आणि यांचंही तेवढंच योगदान या विद्यार्थ्यांच्या यशामागे असतं. आपल्यासोबत या विद्यार्थ्यांच्या विज्ञान प्रदर्शनामध्ये काही पालक उपस्थित आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय नाव आपलं मॅडम?
विजेता सावंत.
हे जे आज विद्यार्थ्यांनी विज्ञान प्रदर्शन मांडलेलं आहे, आज जागतिक विज्ञान दिन आहे, कशा पद्धतीने आपल्या भावना आहेत, हे प्रदर्शन कसं वाटतंय आपल्याला?
खूपच छान. ॲक्च्युली दरवर्षीप्रमाणे सांगायचं गेलं तर ह्या स्कूलमध्ये खूप अ, मुलं मेहनतीने खूप अ, शिक्षक पण त्यांना खूप सपोर्ट करतात, साथ देतात आणि अ, खूप अग- मनापासून हे करतात. पण मधला काही काळ असा गेला की नव्या उमेदीने पुन्हा विद्यार्थी पुन्हा नव्याने ही गोष्ट आम्हाला आज बघायला भेटते. कारण मधला लॉकडाऊनचा जो काळ होता त्याच्यामध्ये बऱ्याच काही विद्यार्थ्यां म्हणजे सगळ्यांचंच हे झालं. पण आता नव्याने एवढ्या नव्या उमेदीने एवढ्या याने मुलांनी एवढं हे करून खूप छान वाटतं. आणि अजून
आपल्यासोबत आणखी पालक आहेत. काय नाव आपलं मॅडम?
अ, नीता शिंदे.
आज जे विज्ञान प्रदर्शन विद्यार्थ्यांनी हे मांडलेलं आहे, तर वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम आहेत, आपण ते विज्ञान प्रदर्शन पाहिलं असेल, काय संदेश देऊ इच्छिता विद्यार्थ्यांना?
अ, हा जो आजचा जो दिवस आहे हा खूप वेगळा आहे. मुलांना आज अ, आज आपण बघतोय उत्स्फूर्त प्रतिसाद मुलांनी दिला आहे. अगदी त्यांनी आपले शंभर टक्के प्रयत्न याच्यामध्ये दाखवलेत. वेगवेगळ्या प्रकारचे जे कधी बऱ्याच पालकांना माहितीही नसतील असे प्रोजेक्ट त्यांनी इकडे सादर केले. त्यासाठी त्यांची प्रचंड मे मेहनत, त्यांच्या पालकांची मेहनत आणि विशेष करून इथले जे आपले शिक्षक आहेत या शाळेचे, त्या त्यांना मला जास्त त्यांचं मला कौतुक करावंसं वाटतं की त्यांनीही तितकाच प्रयत्न छान केला आहे मुलांना सपोर्ट करण्यासाठी. आणि सुंदर असा हा प्रोजेक्ट किंवा बनवला मुलांनी आणि दिवस हा जो आहे ना हा वेगळा वाटतोय. मुला खऱ्या अर्थाने मुलांना विज्ञानाचा महत्त्व आहे हे मला वाटतं या दिवशी चांगलं कळेल.
आपल्यासोबत आणखी पालक आहेत. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव नेहमीच शाळा देत असते हे अग्रसेन स्कूल. आज आपल्याला काय भावना आहेत? विद्यार्थ्यांनी हे विज्ञान प्रदर्शनात मेहनतीने हे उपक्रम मांडलेले आहेत, कशा पद्धतीने पालकांचा याच्यामागे सहयोग असतो?
अ, आज जे अ, शैक्षणिक वर्षामध्ये हा पहिल्यांदाच असा कार्यक्रम अ, झालेला आहे की खूप छान वाटतंय आणि मुलांनी याच्यामध्ये भरपूर आनंदाने सहभागी झालेत आणि शिक्षक पण आणि सगळ्या टीचर लोक वगैरे सगळ्यांनी मेहनतही घेतलेली याच्या पाठीमागे. हे खूपच छान आहे आणि याच्या पुढेही असंच शाळेने अ, काहीतरी वेगळं वेगळं योगदान द्यावं हीच विनंती.
हे जे आज विज्ञान प्रदर्शन मांडलेलं आहे, विद्यार्थ्यांच्या भावना आणि त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी हे तुम्ही उपक्रम केलेला आहे आयोजित, काय भावना आहेत तुमच्या?
विद्यार्थ्यांना एक चेतना, एक उत्स्फूर्त प्रेरणा मिळावी ही आमची इच्छा असते आणि आपण फक्त पुस्तकी ज्ञान न देता विद्यार्थ्यांची कृतीयुक्त जे शासनानं ठरवलेलं शैक्षणिक धोरण आहे त्या ज्ञानाचा, शैक्षणिक कृतीचा मुलांच्या अंगी एक संस्कार व्हावा त्यासाठी हे उपक्रम आपण आयोजित करतो. याच्यातून अनेक क्रिएटिव्हिटी मुलांच्या अंगी निर्माण होत असते, त्यामुळे मुलं उत्स्फूर्तपणे काहीतरी करण्यासाठी सचेत होतात. आपले सुप्त गुणांचा वाव इथे या उपक्रमांद्वारे, या प्लॅटफॉर्मद्वारे विद्यार्थ्यांना मिळतो आणि यासाठी आमचे संस्थापक डॉक्टर पवन अग्रवाल सर आम्हाला वेळोवेळी मदत करतात आणि आमचे सर्व शिक्षक वृंद आपल्या मुलांना या उपक्रमांसाठी सतत सहभागी करून घेतात. नवनवे उपक्रम देण्यासाठी पालकांना, विद्यार्थ्यांना सक्रिय सहभाग घेण्यासाठी आमचे शिक्षक प्रेरणा देतात आणि म्हणून मी माझ्या सर्व शिक्षकांचे या आपल्या चॅनलद्वारे खूप खूप आभार मानते, अभिनंदन करते आणि त्यांच्या मौल्यवान सहकार्यामुळे या मुलांना आपले उपक्रम सादर करता येतात हे मी इथे नमूद करते. धन्यवाद.
नक्कीच या शिक्षकांचीही कुठेतरी खूप मोठा सहभाग विद्यार्थ्यांच्या कलागुणांमध्ये आणि त्यांच्या यशामध्ये असतो. आपल्यासोबत आणखी शिक्षक आहेत. सर, काय नाव आपलं?
अ, शशिकांत शिंदे.
आज जे हे विज्ञान प्रदर्शन तुम्ही आयोजित केलेलं आहे, विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद याच्यामध्ये दिलेला आहे, काय भावना आहेत?
खरं तर अ, विद्यार्थ्यांचं कौतुक करायला पाहिजे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी अ, चार पाच दिवस आणि मॉडेल बनवण्यासाठी शिक्षकांनी तेवढेच प्रयत्न केले आहेत. विद्यार्थ्यांचं, शिक्षकांचं अभिनंदन करण्यासारखे प्रोजेक्ट ह्या पे- यामध्ये आहेत. आज अ, राष्ट्रीय विज्ञान दिन या निमित्ताने आमच्या शाळेमध्ये प्रत्येक वर्षी अ, शैक्षणिक विज्ञान प्रदर्शन आयोजित केलं जातं. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी, विद्यार्थ्यांचा बाहेरील ज्ञान कसं मिळालं पाहिजे या उद्देशानं इथे आम्ही कार्यक्रम घेत असतो. अ, विद्यार्थ्यांचं मनापासून कौतुक करतो. पालकांनी आज विशेष करून प्रतिसाद दिलेला आहे. पालकांनी या विज्ञान प्रदर्शनाला प्रतिसाद देऊन आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे सर, अ, संघर्ष न्यूज यांनी हा पूर्ण हा कार्यक्रम कव्हर केलेला आहे. आपल्या सर्व प्रतिनिधींचं शाळेच्या वतीने मी मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद सर.
धन्यवाद सर. आपल्यासोबत अकरावी बारावी विज्ञानाच्या शिक्षिका आहेत. मॅडम, आज जे विज्ञान प्रदर्शन विद्यार्थ्यांनी इथे सादर केलेलं आहे, आपलाही त्याच्यामध्ये मोठा सहभाग आहे, काय सांगाल?
First of all, thank you very much, MAHASANGHARSH NEWS. Uh, today is a National Science Day. Chand- Chandrasekhar Venkat Raman, the great contributor, the great physicist. On behalf of this, we are celebrating here. But from the morning, we are feeling it is just like a festival. एक सण आहे. It is like a festival. All the parents are coming, giving their uh, whatever the motivation and the thoughts to the children. And the most important thing, our uh, respected Doctor Pawan Agrawal sir, whose presence is everything for us, and they motivated us. I am here like to congratulate all the winners and all the participants. You do the well, and because of the student, this program is successful. Thank you very much.
इथे या विद्यार्थ्यांनी अ, प्रदर्शन मांडलेलं आहे, उपक्रम मांडलेले आहेत. त्यांना सन्मान चिन्ह देऊनही शाळेने गुणगौरव केलेला इथे पाहायला मिळतो विद्यार्थ्यांचा. आपल्यासोबत आणखी शिक्षक आहेत. मॅडम, काय नाव आपलं?
Kalpana Shyam Jere, Saint Augustine High School and Junior कॉलेजची प्रिन्सिपल आहे.
अ, मॅडम, आज जे विद्या विद्यार्थ्यांनी विज्ञान प्रदर्शन इथे सादर केलेलं आहे, का काय संदेश देऊ इच्छिता आणि काय भावना आहेत?
आम्हाला खूप अ, मला मनापासून सांगूशी वाटतं, अभिमान सुद्धा वाटतो. इथले या शाळेतील जे विद्यार्थी किती मेहनती आहेत आणि किती बारकाईने हर एक गोष्टीकडे लक्ष देत असतात. फॉर एक्झाम्पल, त्यांनी बनवले जे प्रोजेक्ट आहेत, वेस्ट टू बेस्टपासून बनवले आहेत, चाहे मराठीचं असो किंवा अ, अभियानचं असो, चंद्रयानचं असो किंवा बँकिंग जी सिस्टीम आहे, मुलांनी अतिशय सुंदर अशा रीतीने प्रेझेंट केलेला आहे. आजकाल जो पैसा आहे खूप व्हॅल्युएबल झालेला आहे आणि प्रत्येकाचा इम्पॉर्टंट असतो. तो तो पैसा कसा वापरायचा आणि कसा तो व्हॅल्युएबल करायचा याच्याविषयी खूप सुंदर अशी माहिती विद्यार्थ्यांनी दिली आहे. तद्वतच ज्यांना माहिती नसेल किंवा आपण ए टी एम कार्ड कसं यूज करायचं काय, याच्याबद्दल खूप सुंदररित्या असं माहिती सांगितलेली आहे मुलांनी. तद्वतच आजकालच्या पाण्याचा अ, खूप मोठा क्वेश्चन मार्क झालेला आहे, पाणी शॉर्टेज होऊ लागलेले. आता ह्याच्यामध्ये पाणी वेस्ट जायला नको हवंय, टाकीतून पाणी खाली फ्लो होते, यासाठी अ, अलग टाईपचं एक इंडिकेटर एका विद्यार्थ्यांनी बनवले. खूपच सुंदर असं कॉन्सेप्ट घेऊन आलेला आहे, तो बघून खूप सुंदर वाटलं. एवढंच नव्हे तर मातीपासून किती वेगवेगळ्या वस्तू बनवल्या इथे दिसून येत आहेत. कारण अ, आमची माती आमचा देश, आता मागे उपक्रम राबवला होता पंतप्रधान मोदी नरेंद्र मोदींनी, ते सुद्धा मुलांनी जाणीव करून इथे दिलेले आहे. एवढंच काय, शेतीबद्दल किती अजून सुद्धा उत्सुकता आहे, प्रत्येकजण नोकरीकडे वळतात, पण या विद्यार्थ्यांमध्ये आत्तापासून भावना रुजली आहे की
म्हणजे शहरातल्या मुलांनाही कुठेतरी शेताचं ज्ञान इथे दिलं जातंय.
ये शेताचं ज्ञान दिले जाते आणि शेतीमध्ये जी पारंपरिक शेती चालत आली आहे त्याच्यामध्ये काय बदलाव घडवून आणण्याचा हे मुलं प्रयत्न करतायत आणि करणारच हंड्रेड अँड पर्सेंट काहीतरी बदल होईल. आता आपल्या नव भारताला जे नवीन विज्ञान चालू होणार, वेगळ्या प्रकारे काहीतरी मॉडेल दिसून येणार इथे पुढच्या वेळी. खरंच I am very proud of की इतकं आम्हाला हे प्रदर्शन.